बघा आता मी बोलतोय एक एक काही माणसं असतात आणि काही मडकी कच्चे माणसांपैकी नाशिकमध्ये शिंदे शिवसेना आता कच्चे मडकी कोण जसं आता मग अशी महाराष्ट्र केसरी हे आमचे एक महाराष्ट्र केसरी होते हा आता या चंद्रहार पाटलांना की जरी पहलवान दिसत असले तरी ते कचमडत आहे त्याच्यासाठी शिवसेनेनं प्रतिष्ठेचा विषय केला आम्ही सगळ्यांनी सांगलीतली जागा मिळावी शिवसेनेनं लढावी चंद्रार पाटलांनी लढावी ही त्यांची इच्छा होती आणि त्यांच्या त्या इच्छेसाठी आम्ही प्रतिष्ठापणाला लावू अशा माणसानं स्वार्थासाठी बरं का लाभासाठी बेमान व्हावं ह्याला हो, मी बेमानी म्हणतो काय त्याला कमी दिले ठीक आहे सत्ता आली नाही तुमच्या गावात तुमच्या विट्यात तुम्हाला मतं पडली नाही तो तू एवढे मोठे नेते समजतो मला तो फार लहान माणूस आहे मला त्याच्याविषयी काय बोलायचं नाही त्या माणसाविषयी पण मला वाईट वाटलं की ज्या माणसासाठी आम्ही प्रतिष्ठापणाला लावू महाविकास आघाडी त्या माणसानं सुद्धा बेमानी करावी या बेमानी वर्णन करायला माझ्याकडे शब्द नाहीत ठीक आहे आता पुढला विषय घ्या नाही तो अजिबात कोणाच्या घडातला तुम्ही हे फालतू उपमा देऊ नका का ठीक आहे त्याने मिरवावा काही नाही त्याच्या विट्यासारख्या गावामध्ये त्याला दहा हजार मध्ये पडली नाही लोकसभे पण आम्ही प्रयत्न केला एक तरुण उमदा उमदा क्षेत्रातला माणूस आहे निवडणूक लढायची आहे अपक्ष लढणारच होता अपक्ष लढला असता तर पाच हजार मतं पण नसती पडली साठ एक हजार मतं जी शिवसेनेची होती त्यांना पडली आता मला त्यात त्या ठीक आहे शेवटी आर्थिक लाभ हा महत्वाचा आहे उद्या क्षेत्रात काम आहे सामाजिक काम करायचं आहे याला काय अर्थ नाही जे सगळे चाललेले आहे ते आर्थिक लाभापोटी चाललेले आहे त्याच कार्यक्रमात एकनाथ शिंदे असं म्हणतात की तुम्ही आता आखाड्यातून असली आखाड्यात आलेला आणि वाघाच वाघ होता एकनाथ शिंदे कधी बाळासाहेबांचे विचार आत्मसात केले मला माहित नाही ते कोणत्या काळात बाळासाहेबांबरोबर होते पाहावं लागेल त्याने बाळासाहेबांबरोबर नक्की कधी काम केलं ते स्वतःविषयी काही गैरसमज लोक भ्रम निर्माण करतात त्यातला तो एक भ्रम आहे की आम्ही बाळासाहेबांच्या विचाराचे आहोत आम्ही काय विचार तुम्ही बाळासाहेबांचा <coughs> मोदी शहा फडणवीसांची बूट चाटणं जे महाराष्ट्राच्या मुळावर आलेले आहेत हा हा बाळासाहेबांचे विचार आहे हा महाराष्ट्र आणि मुंबई संकटात असताना लुटली जात असताना मराठी माणसाच्या स्वाभिमानाला रोज धक्का लावला जात असताना तुम्ही हि जी बूट चाटेगिरी करताय महाराष्ट्र द्रोहांची हा बाळासाहेब ठाकरेंचा विचार आहे असं तर ह्या लोकांना वाटत असं ते धन्य आहे राहुल साहेब आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन वर्धापन दिन साधले होते आहेत या वर्धापन दिनाच्या पार्श्वभूमीवर त्याशिवाय त्यांनी ट्विट केलंय त्याचं म्हणतात की सहन करायला सुद्धा आपल्या डोळ्यासमोर अन्याय होत असतो काही गोष्टी आपल्या हातात नसतात असं त्यांनी आपल्या मध्ये म्हटलं मी त्यांचं म्हणणं बरोबर आहे काही गोष्टी आपल्या हातात नसतं सध्या या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या ईडी सीबीआय आणि पोलीस यंत्रणेच्या हातात त्यांचा किंवा आमचा जो पक्ष राहुल गांधीनी जे आहे त्यांच्या लेखामध्ये आणि ज्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस त्यांच्यापासून सगळ्यांना मिरच्या जमलेल्या आहेत की हा सगळ्या तपास यंत्रणांचा गैरवापर निवडणूक आयोगाचा गैरवापर करून तुम्ही निवडणुका जिंकलेल्या आहेत आणि आमचे पक्ष फोडलेला आहे त्याच्यामुळे आम्ही संयम बाळगलेला आहे ना आम्ही संयम बाळगलेला आहे आणि आम्ही यातून पुन्हा उभे राहू याची आम्हाला याचा आम्हाला विश्वास आहे हे बुडबुडे आहेत अजित पवारांचा पक्ष एकनाथ शिंदेचा पक्ष हे बुडबुड आहेत हे बुडबुडे लवकर मुख्य म्हणजे मोदी आणि शहाचा भ्रमाचा भोपळा फुटतो आहे रोज रोज फुटतोय तुम्ही किती खोट बोला रेटून बोला तुमच्या भ्रमाचा भोपळा फुटतो आहे रोज दिसत आहे प्रेसिडेंट ट्रम्पला उत्तर देऊ शकत नाहीत हे प्रेसिडेंट ट्रम्प आतापर्यंत सोळा वेळा वेळा बोलला की मी यांना युद्ध थांबवायला सांगितलं आमचं युद्ध पाकिस्तान बरोबरच्या दहशतवादाविरुद्ध होत ते युद्ध प्रेसिडेंट ट्रम्पच्या दबावाखाली आपण थांबवलं आहे ट्रम्प सांगतोय पण ट्रम्पला उत्तर द्यायची हिंमत ना नरेंद्र मोदींमध्ये आहे ना अमित शहा मध्ये अहो सोडून द्या ना देवेंद्र फडणवीस मध्ये किंमत नसेल तर एकनाथ शिंदेने ट्रम्पचं नाव घेऊन दाखवावं सुप्रिया सुळे असं म्हणतात की अधिकार शरद मला दिलेले आहेत त्यांचे नेते सुद्धा असं म्हणतात की सुप्रिया सुळेंना असा पक्षाचे निर्णय घेण्याचे अधिकार आहेत त्यांना प्रश्न विचारला असाल तुम्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का तर ते म्हणतात की टाइम पाहून नाहीये त्याला भविष्यात असं काही ठरेल असं वाटतं आणि तशा प्रकारे संकेत आले ते म्हणजे काय मला असं वाटत नाही की भारतीय जनता पक्षाबरोबर जो पक्ष गेलेला आहे धर्मांध जातीय आणि महाराष्ट्र द्रोही अशा पक्षांबरोबर अजित पवार गेलेले आय रिपीट धर्मांध जात्यंद आणि महाराष्ट्र द्रोही अशा पक्षांबरोबर अजित पवार एकनाथ शिंदे यांच्यासारखे जे लोक गेले आहेत ते काय फोट्या फार मोठ्या क्रांतिकारक महान विचारांना गेले नाही भारतीय जनता पक्षाचा विचार हा काय शहीद भगतसिंग महात्मा फुले डॉक्टर आंबेडकरांचा विचार नाहीये लुटा खा आणि वाटा लुटायचं लुटायला परवानगी द्यायची आणि त्या लुटणाऱ्यांना आपला पक्षात सामील करून घ्यायचं आणि लुटणाऱ्यांची मोठी टोळी निर्माण करायची हे त्या पक्षाचं स्वरूप आहे अशा पक्षाबरोबर सुप्रिया सुळे यांना मी ओळखतो त्या जाती असं मला वाटत नाही माननीय शरद पवार साहेबांची विचारधारा जी आहे ती एका वेगळ्या विचाराची आहे फुले शाहू आंबेडकरांचा विचार यशवंतराव चव्हाणांचा विचार बरं का हा विचार घेऊन त्यांनी महाराष्ट्रामध्ये साठ वर्षांपेक्षा जास्त का काम केलं आणि सुप्रिया सुळे कन्या आहेत त्याच्यामुळे चुकीच्या मार्गानं त्या जाऊ शकतील याच्याविषयी माझ्या मनामध्ये सांगसाहेब त्या फडणवीस किंवा अजित पवार हे नेहमी म्हणतात ता ता रहा रहा। मा तुम्ही अशा पद्धतीनं तुम्ही दाऊद इब्राहिमशी युती करा पॉलिटिकल अंडरस्टँडिंग आहे ना काय दाऊदची सुद्धा तु, तु, मत आहे त्या भागामध्ये जसं तुम्ही आता इकबाल मिरची बरोबर व्यवहार करणाऱ्यांना आपल्या पक्षात घेतलेलंच आहे ना अंडरस्टँडिंग आहे ना कोणाशी अंडरस्टँडिंग करता येतो राष्ट्रद्रहेंशी कोणाशी कर, कर, करता काय पोलिटिकल भ्रष्टाचार्यांशी ज्यांना तुम्ही तुरुंगात टाकायला निघाला होता ज्यांच्यावर तुम्ही देशद्रोहाचे आरोप लावले ज्यांच्यावर तुम्ही गळभद्री भ्रष्टाचाराचे आरोप लावले मुठी आरोप लावले त्यांच्याशी तुम्ही अंडरस्टँडिंगची भाषा करताय यातच तुमचं राजकारण किती खालच्या पातळीवर घसरलेलं आहे सत्तेसाठी आणि स्वार्थासाठी ते दिसतं हे कबूल करताय जसे राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन मेळावे आज पार वर्धापन दिनाचे पुढच्या दहा दिवसात शिवसेनेचाही वर्धापन दिनाचा सोहळा येतो आहे यंदा ये महापालिका निवडणुकांची पार्श्वभूमी आहे काय विचार या मेळाव्यातून शिवसैनिकांना दिला जाईल तुम्ही काय अपेक्षा पाहता शिवसेनेच्या प्रत्येक मेळाव्यात स्थापना मेळाव्यामध्ये हा लढण्याचा विचार भविष्यामध्ये शिवसेनेची पावलं कोणत्या दिशेने पडतील त्या संदर्भात शिवसेना प्रमुख विचार देत होते आता माननीय उद्धव साहेब विचार देतात पक्षप्रमुख आणि मी आत्ताच तुम्हाला सांगतो एकोणीस जूनचा आमचा सोहळा हा विशेष असणार विशेष म्हणजे विशेष त्या दिवशी कळेल या मेळाव्यात राज ठाकरेंची युती करण्यासंदर्भात काही ठोस भूमिका उद्धव ठाकरे अधिकृतपणे मांडू शकेल का कारण आतापर्यंत आम्ही सकारात्मक आहोत आणि दुसरं स्टेटमेंट जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहेत ते होतो की सकारात्मक स्टेटमेंट आहेत पण हे ठोस प्रस्ताव किंवा ठोस युतीचा विचार या संदर्भात उद्धव ठाकरे काही करू शकतील जर ते बोलणार असतील तर तुम्हाला मी मी का सांग ते सांगतो हे शिवसेनेचे प्रमुख आहेत काही महत्वाच्या निर्णयांसंदर्भात जाहीर करण्याची घोषणा करण्याचा पूर्ण अधिकार हा शिवसेना प्रमुखांचा असतो मला असं वाटतं की पक्षामध्ये अनेक विषयांवर चर्चा होत असते या विषयावर सुद्धा झालेली आहे यापुढे होत राहील काही का पण एकोणीस जूनचा शिवसेनेचा वर्धापन दिन हा महाराष्ट्रासाठी मराठी माणसासाठी विशेष आणि खास चंद्रकांत चंदू मामा असं म्हणतात की संजय राऊत शक्य करू शकतात जे अशक्य जेत्यानं शक्य करू शकतात संजय राऊत दोन प्रमाणात एकत्र आणण्यासाठी चंदू मामा आमचे प्रिय आहेत ते साहेबांचे मामा आहेत किंवा उद्धव साहेबांचे मामा आहेत त्यांना मी आता नाही वर्ष वर्ष आम्ही एकत्र पण राजकीय विषयावरती मी आता बोलणार नाही दोघेही राज साहेब किंवा उद्धव साहेब यांच्याशी नाते नातेसंबंध आहेतच ते काय लपून राहिले पण तुम्ही किंवा किंवा या विषयावर सकारात्मक मनसे काही नेते मात्र की राज ठाकरे ही हिंदी अशक्य आहे असा आम्हाला उद्धव ठाकरे साहेबांना वाटत नाही त्याचं आम्ही स्पष्ट भूमिका घेतलेली ती भूमिका अशी आहे कोणाला काही वाटू द्या कोणी काही म्हणू द्या शिवसेना महाराष्ट्राच्या हितासाठी मराठी माणसाच्या कल्याणासाठी ही मुंबई जी महाराष्ट्राची राजधानी आहे या मुंबईवर फक्त मराठी माणसाचा हक्क राहावा यासाठी आम्हाला जे जे करता येणं शक्य आहे ते करायला लढायला आणि एक पाऊल पुढे किंवा मागे जायला आम्ही तयार आहोत आमच्यामध्ये या बाबतीत कोणत्याही प्रकारचा राजकीय इगो किंवा अहंकार नाही बुलेट ट्रेन से इले मुंबई दुर्घटना घड़ी रेलवे दुर्घटने चार प्रवाश जीव बाजूला बुलेट ट्रेन है दुसा बाजूला मुंबईत रेलवे प्रवासा रेलवे काल जे एक काल जे, जे बी गले बुलेट ट्रेन चे काल ज्या मराठी प्रवाशांचे बळी गेलेले हे नरेंद्र मोदी अमित शहा देवेंद्र फडणवीस यांचे जे स्वप्न आहे मुंबईचा गुजरात करण्याचं आणि त्यासाठी बुलेट ट्रेन आहे मुंबई अहमदाबाद काल जे सामान्य लोक ज्याने जीव गमावला ते बुलेट ट्रेनने प्रवास करणार नाही ते ए सी ट्रेनने प्रवास करत नाहीत पण मुंबईतील मुठभर धनिक लोकांसाठी एसी ट्रेनच्या फेऱ्या वाढवल्यामुळे लोकल ट्रेनच्या फेऱ्या कमी झाल्या आणि त्यातून गट वाढलं हे सत्य आहे बुलेट ट्रेन हायस्पीड ट्रेन ही गुजरातची सोय मुंबईतल्या मराठी माणसाची सोय नाही मुंबईतल्या रेल्वे प्रवासामध्ये लोकल ट्रेन्स वाढणं त्याच्या सुविधा देणं यासाठी ना देवेंद्र फडणवीस ना एकनाथ शिंदे चिरंजीव जगभ्रमण करणारे आम्ही बोलतोय त्याच्यावर ही आमची वेदना आहे आणि मी जे म्हणतोय की मुंबईचं गुजरातीकरण जे होणार आहे पूर्णपणे या माध्यमात बुलेट ट्रेनच्या सोयीसाठी मुंबईमध्ये जादा रेल्वे लाइन पडत ना नाही गाड्या वाढवत नाही सगळं बदलून बुलेट ट्रेनला वळवलं जात आहे आता कुठे गेले ते मुलंंचे नागडे पोपटला जे फुटपट्ट्या घेऊन हा घाटकोबरला मुलगुंडाच्या फिरतात ना प्लॅटफॉर्मच माप काढायला काल इतक्या मोठ्या अपघातावर त्यांचं काय भास <coughs> काय दुखवता व्यक्त केला राजीनामा मागितला रेल्वे मंत्र्यांचा कोण वैष्णवी काय वैष्णव काय कुठे आहेत ते आले मुंबई आले का ही सगळी कॉर्पोरेट मंडळी हे सगळे गौतम महाराणीचे चमचे મરાણસાદાન મોદી ગવર્મેન્ટ પહેલાં રાખી હતી के साथ तो करा। साल कौन सा साल है ये साल तो बेमिसाल नहीं है क्या हुआ है आपने देखा है ना एक साल में क्या हुआ है दस साल में नहीं हुआ तो एक साल में क्या करें दस साल निकल चुके ना देश को दिशा मिली दुर्दशा हो गई अब ये साल में तो हमारे छब्बीस महिलाओं का सिंदूर उजाड़ गया फिर भी मोदी चूक है पाकिस्तान के साथ युद्ध की घोषणाएं की वो भी प्रेसिडेंट ट्रंप ने आपको दबा दिया आप अब तक उनको जवाब नहीं दे पा रहे मोदी जी के नेतृत्व में देश इतना कमजोर दुर्बल हुआ है कि सत्तर साल में ये इतनी लाचारी हमने नहीं देखी जो तो मोदी जी के कार्यकाल में देश लाचार कमजोर और दुर्बल हो गया है और घुटने टेक रहा है छोटे छोटे देशों के सामने कनाडा के सामने चलिए थैंक यू सर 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 सवाल है इसी को लेके लेकर सवाल है जो डेलीगेशन बनाया गया था जो डेलीगेशन बाहर गए थे आज प्रधानमंत्री जी जिसमें जो तो डेलीगेशन शामिल हुए थे उनसे मुलाकात करेंगे उनका फीडबैक रहेंगे आपको लगता है कि कहीं ना कहीं जो डेलीगेशन बनाकर बाहर भेजा जा रहा है कहीं ना कहीं पॉलिटिकली इवेंट है या पॉलिटिकली वो तो पॉलिटिकल इवेंट ही था हमने मांगा था स्पेशल सेशन पार्लियामेंट का पार्लियामेंट सेशन की बात नहीं हो रही है हमने बहुत कुछ मांगा था हमने कहा था कि पाकिस्तान को चार टुकड़े कर दो बार बार जो हिंदुस्तान के ऊपर आतंकी हमले पाकिस्तान कर रहा है तो आपकी भाषा थी अब पाकिस्तान वापस उठ नहीं पाएगा लेकिन पाकिस्तान को चीन ने उठाया है पाकिस्तान को प्रेसिडेंट ट्रम्प ने उठाया है पाकिस्तान को पुतिन ने उठाया है पाकिस्तान को तुर्कस्तान ने उठाया है पाकिस्तान को कुवैत ने उठाया है पाकिस्तान को अजरबैजान ने उठाया है पाकिस्तान को आईएमएफ ने उठाया है पाकिस्तान को एशिया डेवलपमेंट बैंक ने उठाया है ये क्या चल रहा है मोदी जी के कार्यकाल में हिंदुस्तान की विदेश नीति पूरी तरह से बर्बाद हो गई है ये ये बुलेट ट्रेन के बड़ी है मुंबई में जो हादसा हुआ है सर जो बुलेट ट्रेन मुंबई से गुजरात लेके अहमदाबाद लेके जा रहे हैं ना ये उसकी हत्याएं है पूरा बजट जो है पूरा ध्यान बुलेट ट्रेन पे चल रहा है उनका और हमारे जो लोकल ट्रेन उसका कोई उस पर कोई ध्यान नहीं जो हमारे गरीब लोग उनसे प्रवास करते हैं तो ये जो बुलेट ट्रेन के ये हत्याएं है बली है